एक योग्य प्रश्न आहे की विपक्षाचा काम असतो त्रुट्या दाखवणं. इलेक्शन कमिशनमध्ये काहीतरी त्रुट्या होत आहेत, ते रिफॉर्म करणं आवश्यक आहे, ते दुरुस्त्या करणं आवश्यक आहे. इथे सरकार मध्यस्थी करून असं वागतो की निवडणूक आयोग हे सरकारच आहे, असं नाही आहे ना. सरकारचं काम आहे विपक्षाने दाखवलेल्या त्रुट्या दुरुस्त करण्याच्यासाठी त्यांनी चांगली पॉझिटिव्ह भूमिका घेतली पाहिजे, पण तसं दिसत नाही आहे. यांना असं वाटतं की काहीतरी आमची चोरी पकडण्यात येत आहेत, म्हणजे चोर की दाढी में तिनका या पद्धतीचा आज वातावरण दिसतोय. कारण त्यांना इतकी काळजी घेण्याचं काही कारण नाही आहे. कुठेही त्रुट्या असू शकतो कुठल्याही मतदारसंघामध्ये, पण हे ज्या पद्धतीने वागतात त्याच्यातनं असं वाटते की चोर के दाढी में तिनका जरूर है.
RSS ही देशातली 100 वर्षापासून सेवा करणारी संस्था आहे आणि ते खूप मोठा अप्रत्यक्ष NGO आहे, असं विधान देशाच्या पंतप्रधानांनी आज लाल किल्ल्यावरून केलं आहे.
आता RSS सेवेसाठी फॉर्म झालेली संघटना होती, पण RSSमध्ये आज ज्या पद्धतीने राजकारणमध्ये ते सक्रिय झालेले आहे आणि राजकारणामध्ये एक राईट विंग भूमिका जे घेण्याचं काम होत आहे त्याच्याबद्दल लोकांचा आक्षेप असतो. अदरवाईज RSS सेवाभावी संस्था आहे, सेवा करण्यासाठी स्थापन झाली होती, त्याच्याबद्दल दुमत नाही.
नेमकं वोट चोरी प्रकरणी महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे महाराष्ट्रात?
महाराष्ट्रामध्ये जेव्हा निवडणूक झाली त्यावेळी 6 महिन्या 5 महिन्याच्या कालावधीमध्ये 40 लाख मतदान त्याच्यात सामील करण्यात आला, जे की 5 वर्षात फक्त 32 लाख झालेले होते. तर जे 32 लाख मतदान इन्क्रीज झाला 5 वर्षामध्ये, ते 5 महिन्यामध्ये कसं काय झाला, हे खूप मोठा जादू आहे. आणि हा जादू वोट चोरीचा जादू नाही का, अशी शंका सामान्य माणसाच्या मनात येते आणि ते बोलून दाखवतात. माडकरवाडीमध्ये सुद्धा लोकांनी तेच सांगितलं की आम्ही मतदान ज्यांना केलं होतं तो मतदान आम्हाला दिसलं नाही, पण मारकडवाडीच्या लोकांना त्यांनी गप्प बसवण्यासाठी कर्फ्यू वगैरे काय काय केले. म्हणजे लोकतंत्र प्रजातंत्राला दाबवण्याचं काम होतोय. महाराष्ट्रामध्ये सुद्धा झाला आणि इलेक्शन कमिशनच्या समोर जेव्हा आम्ही गेलो त्यावेळी सुद्धा झाला, असा आम्हाला अनुभव.
शरद पवारांना देखील आमिष दाखवण्यात आलं होतं की आम्ही निवडणुकीमध्ये 60 जागा निवडून देऊ, याविषयी नेमकं काय आहे?
हे सत्य आहे. शरद पवार साहेबांनी आम्हाला सुद्धा सांगितलं होतं की एक माणूस आला होता, एक एजन्सी येऊन आम्हाला भेटली होती, पण आम्हाला म्हणजे त्याच्यात असं वाटलं नव्हतं की हे सगळं खरं असेल आणि आम्ही त्याच्यात लक्ष दिलेलं नाही होतं.
संभाजीनगरमध्ये सुद्धा डबल वोटिंगचा नावे असल्याचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात समोर आलेले आहे.
प्रत्येक ठिकाणी डबल वोटिंगच्या नवीन वोटर्समध्ये जे जे काय राहुल गांधीजीने दाखवलेले त्रुट्या आहे, जे काय त्यांनी 1 लाख 6 लाखाच्या मतदारसंघामध्ये 1 लाख मतदान हे म्हणजे इनव्हॅलिड होता, तर प्रत्येक मतदान केंद्रामध्ये हे होण्याची शक्यता आहे. त्याच्यासाठी निवडणूक आयोग यांनी पॉझिटिव्ह भूमिका घेतली पाहिजे. त्यांनी डिजिटल बायोमेट्रिक सिस्टम त्यांनी कशाला अवलंब करत नाहीये, ते त्यांनी केलं पाहिजे. कारण चांगल्या पद्धतीने पारदर्शक पद्धतीने जर निवडणूक झाली तर त्यांचाच फायदा आहे. ते नाकार देण्याचं कारण समजत नाहीये. ते नाकारता कशाला, हे पूर्ण देशाला असं आश्चर्य वाटतं की जेव्हा एक प्रश्न त्यांच्या समोर निर्माण करण्यात आलेला आहे, संभाजीनगर असो कुठलीही मतदारसंघ असो, त्याच्यात सगळ्यांनी हे दुरुस्त्या केली पाहिजे, हे आमचा आग्रह आहे. याच्यासाठी आम्ही आंदोलन केलं आणि करत राहू.
पुढे काय भूमिका आहे विरोधी पक्षाची?
आम्ही शांततेने आम्ही लोकतांत्रिक पद्धतीने आंदोलन करत राहणार आहे, कारण हे जनतेची आवाज आहे. आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहोत. आणि जेव्हा आम्ही इलेक्शन कमिशन समोर गेलो त्यावेळी तर म्हणजे देशातली प्रत्येक कोपऱ्याची आवाज आम्ही घेऊन तिकडे गेलेलो आहोत. फक्त 300 खासदार नसतात ते, ते देशातली प्रत्येक कोपऱ्याची आवाज तिकडे आम्ही नेऊन गेलो, पण त्याच्यावर लक्ष देण्यात आलं नाही, आम्हाला थांबवण्यात आला, आम्हाला डिटेन करण्यात आला. ही खूप मोठी शोकांतिका आहे.
योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात महिला लाभार्थ्यांची नावे कमी केली जात आहेत. अनेक महिलांना हप्ता सुद्धा वितरित होत नाही. कशी
निवडणुकीच्या काळात घाईघाईमध्ये करण्यात आलेले निर्णय याचा परिणाम आज आपल्याला दिसतोय. आणि हा परिणाम असा आहे की अनेक नावं हे स्पष्ट दिसत आहेत की अनेक नावं चुकीचे दाखल करण्यात आले होते त्यावेळी. अशी कशी चूक झाली, ती यंत्रणा कोणती होती, त्याच्यावर काय कारवाई करण्यात आली आणि आमच्या महिलांच्या दिशाभूल करणारी हे जे सगळा प्रयत्न झालेला आहे त्याच्यासाठी कोण जबाबदार आहे, याची जबाबदारी कोण स्वीकारणार आहे? त्रुट्या करणारी यंत्रणा जर असतील तर ती यंत्रणा शासनाच्या निवडणुकीमध्ये त्यांना फायदेशीर ठरली आणि हे लीगल पद्धतीचा भ्रष्टाचार आहे असं मला वाटतं. हे लीगल भ्रष्टाचारावर मुख्यमंत्रीचं काय म्हणणं आहे, ते काय याच्यावर उत्तर देणार आहे. आज लोकांचे बिलं थकलेले आहे, DPDCचा निधी येत नाहीये, अशी परिस्थिती झाली. यांचा जे कारभार झाला त्यावेळी सगळा अनप्लॅन्ड पद्धतीच्या, त्याच्यामुळे आज DPDCचा फक्त 30% निधी त्यांनी वितरित केलेला आहे. आता सप्टेंबर सुरू होण्याची वेळ झाली तरी होत नाही आहे. कॉन्ट्रॅक्टर्सचे बिलं थकलेले आहे, कॉन्ट्रॅक्टर्स आत्महत्या करत आहेत. या पद्धतीचा सगळा गोंधळ निर्माण करणारी ही सरकार आहे, याचा आम्ही निषेध करतो.
दुसरीकडे जे शेतकरी आहेत PM किसान योजनेचा लाभ घेत आहेत, अशांच्या पत्नीला फक्त 500 रुपये वितरित केले जाणार आहेत, अशा पण बातम्या समोर येत आहेत.
बरोबर आहे, हे सगळं गोंधळ जे आहे याच्यामध्ये संवेदनशीलता दिसत नाहीये सरकारमध्ये. त्यांना लोकांशी काही घेणं देणं नाहीये, फक्त निवडणुकीच्या काळात मतं कशी मिळवून घ्यायची आहे त्या पद्धतीचं नियोजन असतो आणि त्याच्यानंतर काय नाही, कोणाची काळजी नाही, शेतकऱ्यांच्या त्यांना काही काळजी नाहीये, महिलांची नाहीये. तर असा सरकारला आम्हाला जाब विचारण्याच्या शिवाय काही दुसरा मार्ग नाही.